जत तालुक्यातील उमदी येथील जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस, तब्बल 2.5 कोटीची रोख रक्कम जप्त, 7 जण अटकेत. जत तालुक्यातील उमदी येथे जबरी चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी उघडकीस आणला असून तब्बल 2.5 कोटीची रक्कम पोलिसांनी संशयितांकडून जप्त केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 7 जणांना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात यश मिळवलं आहे.
15 एप्रिल रोजी फिर्यादी अनिल अशोक कोडग राहणार उमदी हे त्यांच्या चारचाकीतून जात असताना चार अनोळखी व्यक्तींनी त्यांच्या चारचाकीला दुसरी चारचाकी आडवी मारून त्यांना मारहाण केली. त्यांच्या जवळील रोख रक्कम, सोन्याची अंगठी, मोबाईल आणि चारचाकी जबरदस्तीने काढून घेतली होती. याबाबतची जबरी चोरीचा गुन्हा उमदी पोलिसात दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील नागेश खरात, अनिल कोळेकर, सागर टिंगरे, संदीप नलावडे यांनी गोपनीय माहितीनुसार या गुन्ह्यातील 3 संशयित हे कोत्याव बोबलाद येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांच्या पथकाने या तिघांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतलं. रवी तुकाराम सनदी वय 43, अजय तुकाराम सनदी वय 35, दोघेही राहणार उमदी आणि चेतन लक्ष्मण पवार वय 21 राहणार इंडी रोड, विजापूर, कर्नाटक या तिघांना ताब्यात घेतलं. तिघांनी उमदी येथील फिर्यादी अनिल कोडक यांची गाडी अडवून जबरी चोरी केल्याची कबुली दिली. दरम्यान या गुन्ह्यातील आणखीन काही संशयित चडचण रोड येथे थांबल्याची माहिती मिळाली. पोलिसांचे दुसरे पथक त्या ठिकाणी जाऊन आणखीन 4 जणांना ताब्यात घेतलं. लालसाब हजरत होनवाड वय 24, आदिलशाह राज अहमद अत्तार वय 27, साई सिद्धू जाधव वय 19, तिघेही राहणार उमदी, सुमित सिद्धराम माने वय 19 राहणार पोखणी, उत्तर सोलापूर या सर्वांनी सुद्धा वरील जबरी केल्याचं कबूल केलं. अधिक तपास केला असता यामधील साई जाधव हा फिर्यादी त्यांच्याकडे कामाला असल्याने व रक्कम घेऊन जात असल्याची माहिती साई जाधव याला होती. साई जाधव हा फिर्यादी यांच्या ड्रायव्हरचा मुलगा असून सदर चारचाकीमधून रक्कम घेऊन जात असल्याची माहिती साई जाधव यांनी संशयित अजय सनदी आणि बाकी संशयितांना दिली व पैसे चोरी करण्याबाबतची योजना आखली. सदरच्या चोरीच्या मुद्देमालाची चौकशी केली असता यामधील संशयित अजय सनदी सध्या राहणार असलेल्या कर्नाटकातील गोकुळ पार्क विजयपूर येथे त्यांच्या घरी ठेवली असल्याची माहिती मिळाली. संशयित अजय सनदी याच्या गोकुळ पार्क विजयपूर येथील घरात छापा टाकून घरातील बेडच्या आतमध्ये सदरची रक्कम पोलिसांना मिळून आली. यातील सुमित सिद्धराम माने हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पुणे शहर येथे गुन्हे दाखल आहेत.
उमदी पोलीस स्टेशन येथे 14 एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार 3 लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, 2 मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती. पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण 7 आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले. आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली. आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली, त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली. गुन्ह्यामध्ये एकूण 3 लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास 2.5 कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केले असता आरोपींना 6 दिवस PCR मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत. ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे. त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.